शुभ सकाळ. आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. सर्व मातांना, भगिनींना आणि मैत्रिणींना तसेच आपल्या आयुष्यातील प्रत्येक स्त्रीला या विशेष दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा. ती एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभी असते. ती एक पत्नी आहे जिला आपल्या जोडीदाराच्या सुखदुःखाची काळजी असते आणि ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काहीतरी करण्याची जिद्द आहे. आजचा दिवस जितका महिलांसाठी खास आहे तितकाच तो संपूर्ण समाजासाठी देखील खास आहे, कारण स्त्री एक मार्गदर्शक, समर्थक व्यक्ती आहे. ती आपल्या आयुष्यात कधी आई म्हणून येते, कधी बहीण म्हणून येते, तर कधी मैत्रीण म्हणून, तर कधी जीवनसाथी म्हणून येते आणि तिच्या या भूमिकेचा आपण आदर करायला हवा. म्हणूनच की काय, तर आज श्लोकने माझ्यासाठी चहा करायचं ठरवलं. मी ऑफिसमधून आले तर तो म्हणाला, आज आहे women'sDay, तर मी तुझ्यासाठी चहा बनवतो. तर छान वाटलं. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्याच्यातून आपल्याला स्पेशल असल्याचं फील होतं. खरंच बघा ना, घरात एकही जर स्त्री नसेल तर आपलं आयुष्य आपण इमॅजिनच करू शकत नाही. काही स्त्रिया अगदी पहाटे उठून स्वतः स्वयंपाक करतात, सगळं काही आटोपून कामाला देखील जातात. संध्याकाळी कामाहून घरी आल्यानंतर पुन्हा घरच्या काही इतर कामांना लागतात. स्त्रिया ह्या कुटुंब सांभाळण्यासोबतच शिक्षण, व्यवसाय, संशोधन, प्रशासन अशा सर्व क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख निर्माण करत आहेत. त्या केवळ घराचे घरपण जपत नाहीत तर समाजाच्या प्रगतीतही मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे आजचा दिवस केवळ त्यांचा सन्मान करण्याचा नाही तर त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवण्याचा देखील आहे. दादानी चहा केला आईसाठी हे बघून तो पण आला, तर काय करायचं, तर तो माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आला द्यायला. तर आजचा हा आत्तापर्यंतचा माझा दिवस छान गेलेला आहे. संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये खाली महिला दिनानिमित्त छानसे छान छान असे कार्यक्रम असणार आहेत. तर या कार्यक्रमाचे काही क्षण जर मला टिपता आले ना तर मी नक्कीच ते ॲड करेन या ब्लॉगमध्ये. आत्ता वाजलेले होते रात्रीचे साडेआठ आणि आता सगळ्या जणी खाली जमणार होत्या. वुमन्स डेला साजेशी अशी सजावट इथे केली होती सगळ्यांनी, खूप छान वाटत होतं सोसायटीमधल्या काही महिलांनीच. आणि इथे जी छान छान ड्रॉइंग्स काढलेले दिसत आहेत तर ते पण ज्या लहान मुली आहेत त्यांनी काढलेले आहेत. ह्या ड्रॉइंग खरंच खूप छान आहे.
हळूहळू सगळ्याजणी खाली जमायला लागल्या होत्या. सोसायटीमधील ज्या काही ज्येष्ठ महिला वर्ग आहे तर त्यांच्याकडून हे सगळे जे एकूण सात केक मागवले होते, तर त्यांच्या हस्ते हे केक कट करण्यात आले. आज आई नव्हत्या, त्याच्यामुळे आईंना सगळ्यांनी आज मिस केलं. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आई गावी गेल्या होत्या. तर सगळ्या बाकीच्या महिला खाली उभ्या राहून त्यांना छान प्रोत्साहन करत होत्या की तुम्ही क केक कट करा. तर त्यांनी छान क केक कट केला आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि स्वतःच स्वतःला शुभेच्छा दिल्या की हॅपी women'sDay म्हणून. मस्त सगळ्यांनी अंताक्षरी खेळली आणि अंताक्षरीचा कार्यक्रम झाल्यानंतर मुलांना पावभाजी देण्यात आली. मुलांचं खाऊन झाल्यानंतर सगळ्या महिला वर्गांनी स्वतः पावभाजी खाल्ली आणि अशा तऱ्हेने हा दिवस खूप मस्त एन्जॉय केला.